मी जेव्हा माझी शेअर मार्केटची ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टिंगची सुरुवात केलेली होती तेव्हा माझ्या मनात हा विचार पण आला नव्हता की माझे पोर्टफोलिओ किती असले पाहिजे. मे बी तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांमध्ये हा मनामध्ये विचार आलाही नसेल, पण हा विचार आपल्या मनामध्ये आणणं गरजेचं आहे जर आपल्याला चांगलं रिटर्न आणि आपले जे पण आपले ड्रीम्स आहेत ते मीट करायचे असतील तर आपल्याला नंबर ऑफ पोर्टफोलिओज माझ्याकडे किती असले पाहिजे हे तुमचा नंबर डिफाईन असला पाहिजे. ओके, आपला आजचा व्हिडिओ कट्टर फॉलोअर स्पेशल व्हिडिओ आहे. सो माझ्या प्रत्येक कट्टर फॉलोअरनी पहिले ते कमेंट सेक्शनमध्ये मला एकच टाका की ॲज ऑफ नाव तुम्ही किती पोर्टफोलिओ रन करत आहात. हा कमेंट एक दोन तीन चार हे नक्की टाकावे. जर तुम्हाला अजून काही इंटरेस्टिंग गोष्टी तुमच्या पोर्टफोलिओ टाकायची असेल तेही नक्की टाकावं. ओके, मी या व्हिडिओमध्ये पहिलं तर पोर्टफोलिओ किती असले पाहिजे त्यासाठी सर्वात पहिली पायरी काय हे आपण पहिले डिस्कस करूया. नंतर नंबर ऑफ पोर्टफोलिओ तुमच्याकडे उत्तर लगेच येऊन जाईल. सेकंड गोष्ट आपल्याला डिस्कस करायची आहे याच्यामध्ये ते म्हणजे परत सध्या मी काय करतोय आणि माझ्या प्रत्येक पोर्टफोलिओमध्ये सध्या करंटली व्हॅल्यू किती आहे. ओके, सो हेही पण तुमच्याबरोबर मी डिस्कस करणार आहे. व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही आवडत असेल म्हणजे मराठी माणसांना तर लाईक जरूर करा. जास्तीत जास्त मराठी माणसांमध्ये आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला ट्रेडर आणि एक म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल पण टोटली फ्रीमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. लिंकवर जस्ट क्लिक करून मेसेज करा, माझी टीम स्वतःहून तुम्हाला रिप्लाय करेल. पण मेसेज करताना तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी पाठवा. सो पटकन माझी टीम तुम्हाला नेक्स्ट स्टेप सांगेल आणि येणारी म्हणजे फ्री वेबिनार सिरीजला जॉईन करून घेतली शेअर मार्केटच्या. ओके, म्युच्युअल फंडमध्ये तर एकशे त्र्याण्णव मराठी लोकांबरोबर मागच्या वर्षभरात जेव्हापासून हा बिझनेस सुरू केला तेव्हापासून काम करतोय. खूपच इंटरेस्टिंग जर्नी आहे. तुम्हालाही तुमचं काही मोठं टार्गेट असेल, माझ्या वयाचे पंचवीस वर्षी सॉरी पंचवीस वर्षानंतर तीस वर्षानंतर मला एक दहा कोटी प्लसचा कॉर्पस पाहिजे असेल, असं काही मनात जरी विचार असेल तर मला मेसेज करा. ऑलराईट, मी तुमच्यावर काम करायला रेडी येणार पंचवीस तीस वर्ष. जस्ट क्लिक करा, माझी टीम स्वतःहून तुम्हाला मेसेज करेल आणि नेक्स्ट स्टेप्स तुम्हाला सांगेल कसं ही जर्नी मी तुमच्यावर करायला रेडी आहे. चला आपण व्हिडिओची आपण आता सुरुवात करूया. सो सर्वप्रथम ओके, आज मी आज मॉर्निंगला ना एक छान एक मेसेज टाकलेला होता आपल्या टेलिग्राममध्ये. टेलिग्राममध्ये मी एक हा मालवणचा समुद्र आहे. ओके, मालवण मालवणवरनं म्हणजे आपले मालवण बंदरावरनं बोट घेऊन आतमध्ये जायला लागतं. त्याला एक चिवला रॉक म्हणून आहे, मालवणचे लोक असेल माहिती असेल, चिवला रॉक म्हणून आहे. ते मध्येच एक आयलँड आहे. नॉर्मल फिशरमॅनचे बोट्सने तुम्हाला जायला लागतं, नॉर्मल अशी बोट्स बोट जातं, तिकडचा फोटो आहे. ओके, सो ही परिस्थिती प्रत्येक इन्व्हेस्टरची असते. गळ टाकायचा पण कुठला मासा लागेल हे माहिती नाहीये. गळ टाकायचा पण किती मासे पकडायचे मे बी हेही लोकांना माहिती नसतं. सो आज हे दुविधा तुमची मी डोक्यामध्ये क्लिअर करणार आहे टोटली. एनिवेज, टेलिग्राम चॅनल तर मस्ट जॉईन आहे. जर तुम्हाला बरेचशा गोष्टी शिकायच्या असतील, पोल्स, लर्निंग्स आणि इतर महत्त्वाचे share market related updates and news, mutual fund related माझे लर्निंग्स मी टाकत असतो. मेसेज करा, जस्ट सॉरी ह्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा किंवा at the rate stock मार्केटवर सर्च करा, आपला टेलिग्राम चॅनल तुम्हाला मिळून जाईल. प्रत्येक कट्टर फॉलोअरनी हा जॉईन करणं गरजेचं आहे. ऑलराईट, सो आता नेक्स्ट जाऊया आपण आता ॲक्च्युली कशी पोर्टफोलिओची सुरुवात करायची. एक सिम्पलचं उदाहरण सांगतो. ऑलराईट, let's say तुम्हाला तुम्ही विचार केला की मला एक बजाजची पल्सर बाय करायची असेल, ऑलराईट, किंवा यामाची बाईक किंवा ड्यूक, ड्युकाटी, विकाटी जे काय तुम्हाला बाय करायची असेल, राईट. जेव्हा आपण बाईक बाय करतो त्याच्या मागे आपण काहीतरी त्याच्यामध्ये एक मूळ भावना असते, राईट. अरे मला ना ऑफिसमध्ये बसमधले धक्के खाऊन जाण्यापेक्षा माझं ऑफिस जवळच आहे ना, मी बाईकवरनं जाईन आणि पटकन घरी जाईन, पटकन घरी येईन, सो ऑफिसला जाईन, पटकन घरी येईन, सो माझा टाईम वाचेल. तो याच्यामध्ये काय टाईम वाचवणे हा एक गोल होता त्याच्यामध्ये. आणि टाईम वाचवण्यासाठी मी काय केलं, मी एक मोटरसायकल घेतली. सेम थिंग गाडीला घेऊन असतो आपण. अरे गाडी एकतर स्टेटस सिम्बॉल म्हणून पण असते आणि दुसरं म्हणणार माझ्या प्र माझ्या फॅमिलीला गणपती पुळ्याला घेऊन जायचं किंवा अष्टविनायकची यात्रा करायची किंवा अजंठा एलोराला घेऊन जायचं किंवा महा महाराष्ट्राच्या बाहेर जायचं आहे, बस आणि ह्याचे धक्के खाण्यापेक्षा माझी गाडी घेतो. सो अगेन एक इमोशन आला, एक ऑब्जेक्टिव्ह आला, एक गोल आला आणि म्हणून ती आपण गाडी घेतलेली आहे. सेम हेच लॉजिक आपल्याला शेअर मार्केटमध्ये यूज करायचे. म्हणजे काय, पहिलं तर आपल्याला डिफाईन करा की तुमचे गोल काय. आणि गोल एकच नसतो, असं नाही की मला सुखी आयुष्य जगायचंय, सुखी माणसाचा सदरा एकच नाही. ते गोल्समध्ये स्पेसिफिक होणं गरजेचं आहे. म्हणजे आणि जेवढे गोल्स तुम्ही स्पेसिफिक करू शकाल ना तेवढी चांगली. गोल्सला घेऊन स्पेसिफिक व्हा. स्पेसिफिक आता गोल म्हणजे काय, पहि एक्झाम्पल एक गोल असू शकतो रिटायरमेंट, राईट. मी अठ्ठावन्न या साठाव्या वर्षी मी रिटायर होणार आहे, त्या रिटायरमेंटसाठी माझा तो रिटायरमेंटचा पोर्टफोलिओ माझ्या डोळ्यासमोर असणं गरजेचं आहे. का महत्त्वाचं गोल तुम्हाला एक एक स्टेप याच्यामध्ये कळत जाणारच आहे, पण गोल असणं गरजेचं आहे आणि हा माझा गोल आहे रिटायरमेंट. सेकंड मी गोल ठेवतो की मला एक पाच वर्षानंतर, ऑलराईट, माझी मनातली भावना समजा मला पाच वर्षानंतर मर्सिडीजची ना एस क्लास घ्यायची आहे, मर्सिडीजची एस क्लास गाडी घ्यायची आहे. आजच्या तारखेला काय अडीच कोटीची गाडी आहे, ऑलराईट. माझ्याकडे सध्या मर्सिडीजची G L C two hundred ती एस यू व्ही आहे, पण मला मध्ये ती ई क्लास आवडत नाही, स्ट्रेट अवे घेतली तर एस क्लासच घेणार आणि मला पाच वर्षानंतर घ्यायची आहे. सो तो गोल आहे, पाच वर्षानंतर घ्यायची तो गोल आहे. ओके, नंतर मी म्हणणार की मला एक गोल आहे, एक्झाम्पल की मला आता एक काय म्हणतात आहे, माझ्या मुली मुलांचे शिक्षण, म्हणजे दोन्ही मुली दोन्ही मुलींना आम्ही स्वप्न बघतोय की त्यांना फॉरेनमध्ये ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीला पाठवावं, कारण आम्ही तिकडे जाऊन आलेलो लंडनला, तर खूप छान आहे. म्हणजे तिकडे एक ऑक्सफर्ड नावाचं गाव आहे, खूप छान आहे. तुम्ही कधी जाल तर नक्की बघावा. लंडन ना ॲक्च्युली ते इंग्लंड आणि देशच तसं बघायला ना तसं गाव आहे, छोटं गावासारखं आहे. आपण दिसताना असं वाटतं की वा एकदम मोठं असं शहर आहे, पण ॲक्च्युली गावच आहे. आपली उलटी शहरं बरी आहेत. सो त्यांना तिकडे पाठवावं एज्युकेशन हे माझं खूप आहे. सो त्यासाठी तो एक एज्युकेशनचा एक मुलांना घेऊन एक गोल असू शकतो. ऑलराईट. सो हे गोल्स तुमचे नंबर ऑफ गोल्स किती आहेत ते पहिले तुम्ही बघा. आणि हे ब्रॉडर गोल्स आहेत आणि मोठे गोल्स आहेत. असं नाही की मला उद्या जाऊन मला टी व्ही घ्यायचा आहे आणि त्याचा तो गोल. ओके, काही लोकांसाठी तोही गोल असू शकतो, पण तो गोल तसा नसला पाहिजे. आयडियली समथिंग ज्याच्यामधनं मला व्हॅल्यू मिळू शकते हा गोल असतो. गोलमुळे आता एक्झाम्पल मला रिटायरमेंटचा मी गोल करतोय, तर रिटायरमेंटच्या गोलमधनं व्हॅल्यू काय मिळणार आहे, मला कॅश फ्लो मिळणार आहे म्हातारपणीसाठी, राईट. सिमिलरली मी जर गाडी मर्सिडीज घेतोय, पाच ही गाडी ऑलमोस्ट चार वर्ष झाली म्हणजे ऑलमोस्ट लाईक नऊ वर्षानंतर नेक्स्ट गाडी घेतोय, म्हणजे जुनी गाडी मला रिप्लेस करायला एक नवीन गाडी पाहिजे. सो तो माझा फायनल ऑब्जेक्टिव्ह आहे. ओके, नंतर इन this केस मुलींना मुलींसाठी मला शिक्षण करायचं आहे, शिक्षणासाठी मोठा पैसा लागतो. आजच्या तारखेला परदेशी पाठवलं पंचवीस तीस लाख रुपये लागतात सरासरी. ओके, तेव्हा मी एक कोटी दीड कोटी लागेल. ओके, सो त्यासाठी मला तो गोल पाहिजे जेणेकरून त्यांचं शिक्षण चांगलं व्हावं आणि मग ते त्यांच्या नोकऱ्या कराव्या. बापाच्या जीवावर त्यांनी अजिबात मजा करायची नाही, फक्त पैशाचं शिक्षण आपण करणार. ओके, गोल सेट पहिला करा. गोल बेस इन्व्हेस्टिंग किंवा गोल बेस तुम्ही ट्रेडिंग म्हणा, जर तुम्ही करत नसाल तर तुम्हाला कळणारच नाही एक सिम्पल की किती स्पीडनी जायचंय. सिम्पल उदाहरण, रिटायरमेंटचा पोर्टफोलिओ आहे, राईट. मी बरेच आपले कट्टर फॉलोअर्स तुमची कमेंट्स येतात, तुम्हाला काही प्रश्न असेल कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. पण रिटायरमेंटचा एक गोल आहे, कधी रिटायर व्हायचं आहे? पंचवीस ते तीस वर्षानंतर. तसं मी म्हणेन, पण कोणीही रिटायर होऊ नका. ज्या दिवशी तुम्ही रिटायर होऊन पडाल ना खाटेवरती, त्या दिवशी खलास. ओके, त्यापेक्षा अमिताभ बच्चनचं उदाहरण घ्या, वॉरन बफेटचं उदाहरण घ्या. ओके, जर आपण काम करत राहिलो तर आपण एनिवेज हेल्दी राहणार. ऑलराईट, पण एनिवेज समजा फायनान्शियल रिटायरमेंट आपण ही मेनली पण फायनान्शियल रिटायरमेंट म्हणून rather than actually physical retirement. So financial रिटायरमेंटचा मला इन this केस मी एक वेगळा पोर्टफोलिओ क्रिएट करेन, कारण मला तो पैसा कधी पाहिजे? पंचवीस ते तीस वर्षानंतर. आणि पंचवीस ते तीस वर्षानंतर मला किती पाहिजे ते पण अमाऊंट मेन्शन करायची. दहा कोटी पाहिजे, वीस कोटी पाहिजे, एक्सेट्रा. ते काहीतरी डोक्यामध्ये फिगर आणायचा. तुमचा सध्याचा जो खर्च आहे, घर खर्च आहे, त्याला त्याप्रमाणे इन्फ्लेटेडनी तेव्हा किती असेल, तेव्हा माझ्याकडे किती सेव्हिंग्समध्ये असले पाहिजे, सेवन पर्सेंटच्या हिशोबाने किती असेल, ते सगळं मॅथ्स मी आता याच्यामध्ये कव्हर करणार नाही. पण एक आयडिया, एक दहा कोटीचा तरी सरासरी मराठी माणसाचा कॉर्पस पाहिजे. कारण मी माझे म्युच्युअल फंड क्लायंटचा प्रत्येकाला सांगतो दहा कोटीचं कॉर्पस रिटायरमेंटला पाहिजे. दहा कोटी म्हणजे आजच्या तारखेचे सव्वा लाख रुपये तुम्हाला मिळायला सुरू होतील त्या जमान्यात. ओके, सो मला जर घाई नाही आहे तर माझ्या इन्व्हेस्टमेंटला वाढायला पण पंचवीस वर्षाचा टाईम आहे, कंपाऊंडिंगसाठी पण टाईम आहे, तर मी प्रेशर कशाला देऊ, मी ऑप्शन ट्रेडिंग कशाला माझ्या रिटायरमेंट पोर्टफोलिओमध्ये करू? कळलं? सो जेव्हा तुमचा गोल क्लिअर होतो, जेव्हा तुमचं वर्ष क्लिअर होतो, जेव्हा तुमची अमाऊंट क्लिअर होते, किती वेगाने मला चालायचं आहे त्या गोलकडे, त्याप्रमाणे तुम्ही तेवढ्या रिस्कच्या रिस्क टू रिवॉर्डच्या हिशोबाने, तेवढ्या सेफ्टीच्या हिशोबाने तुम्ही त्या गोलकडे अप्रोच करायला लागतात.
राईट? आता गाडीचा माझा पाच वर्षाचा गोल आहे. ऑफकोर्स पाच वर्षाचा गोल जर मला करायचा असेल तर इन this केस मला स्विंग ट्रेडिंग, ते पण मार्जिन घेऊन मला स्विंग ट्रेडिंग करायला लागेल. Okay, so urgency of the goal आहे, पाच वर्षात तो गोल लागतोय आणि पाच वर्षात मला म्युच्युअल फंडच्या थ्रू तर मला गाडी मिळणार नाही, मला स्टॉक मार्केट ट्रेडिंगमधनं गाडी मिळेल, पण ती पण नुसतं ह्याच्यामध्ये कॅश मार्केट फुल कॅपिटल लावून नाही, मला मार्जिन ट्रेडिंग घ्यायला लागेल. So based on the goal based on the goal आणि ड्युरेशन ऑफ the goal आणि ऑफकोर्स पैसे ऑफ the goal, माझी मग त्याप्रमाणे स्ट्रॅटेजी त्याला त्या पोर्टफोलिओला बनायला लागते. ओके, मुलींना पाठवायचं एज्युकेशनला किंवा मुलींना एक चांगली सवय लावायची इन्व्हेस्टिंगची, त्यांच्या नावाने म्युच्युअल फंड सिप चालू केलेले आहेत दहा दहा हजार रुपयाचे. एकीचा पोर्टफोलिओ दो दोन लाख क्रॉस झालेला आहे, एकीचा पोर्टफोलिओ दीड लाख क्रॉस झालेला आहे. दोघांमध्ये भांडणं त्याच्यामुळे होतात आहे, पण मी बोललो टेन्शन घेऊ नका, पप्पा दोघांचा पोर्टफोलिओ लवकरच आणणार आहे, पापा म्हणतात पापा दोघांचा पोर्टफोलिओ एकत्र आणणार आहे, सो ते टेन्शन नाही आहे. पण महत्त्वाचं काय की ही जर्नी त्यांना मला आजच्या तारखेला माझी मोठी मुलगी शायनी आठ वर्षाची आहे, छोटी मुलगी मायरा चार वर्षाची आहे. मला जर त्यांना परदेशी पाठवायचं असेल तर अजूनही माझ्याकडे बारा ते तेरा वर्ष सरासरी दोघांचं एव्हरेज मिळून माझ्याकडे आहे. सो बारा ते तेरा वर्षाचा काळ असेल माझ्याकडे तर माझ्यासाठी म्युच्युअल फंड, पण म्युच्युअल फंडमध्ये ॲग्रेसिव्ह म्युच्युअल फंड्स हे बेटर राहतील. ओके, सो बघा किती छानपणे आपलं गोल, वर्ष आणि आणि सिन्स आपल्याला पैसा जो पाहिजे त्याप्रमाणे आपण आपली काइंड ऑफ इन्व्हेस्टमेंट आपण डिसाईड करतो आणि तशा बेसिसवरती पोर्टफोलिओ डिसाईड होतो. सो आयडिया कळलं, गोल डिसाईड करा. गोल डिसाईड केल्यावरती मला हे करायचं, माझ्या मुलीला शिक्षण करायचं आहे, किती वर्षानंतर शिक्षण पाहिजे आणि किती पैसा पाहिजे, हे जेव्हा तीन तुमच्या समोर असतील त्याच्या बेसिसवर तुमचे पोर्टफोलिओचे ॲक्च्युली स्ट्रॅटजीज आणि इन्व्हेस्टमेंट डिसिजन बनायला लागतात. क्लिअर? इथपर्यंत व्हेरी क्लिअर. काही क्वेश्चन असेल कमेंट सेक्शनमध्ये टाका. आता इन this केस आता मी काय करतोय हे तुम्हाला सिम्पल, कारण उदाहरणाशिवाय मला शिकवायला आवडत नाही आणि पर्सनली माझीच उदाहरणं मला तुम्हाला सांगायला आवडतात. आणि सो आणि फायनली आपण नंबर ऑफ पोर्टफोलिओजवरती पण आपण येऊयाच, पण पहिलं माझं बघून घेऊया. सो ते त्याच्यामध्ये तुम्हाला आयडिया येऊन जाईल की काय मी सगळ्या गोष्टी करतोय. सो इन this केस आता माझं ॲज ऑफ now right, हे फक्त मी लिक्विड ॲसेटचा पोर्टफोलिओ सांगतोय, लिक्विड ॲसेटचा. ह्याच्या व्यतिरिक्त दोन वेगळे ॲसेटचे पोर्टफोलिओ आहेत, पण जस्ट तुम्हाला लिक्विड ॲसेटचे सांगतो जे तुमच्याबरोबर पब्लिकली मी चालवतोय. सो पोर्टफोलिओ डॅशबोर्डवरती गेलो, माझ्याकडे ॲज ऑफ नाव पहिले एक आठ ते नऊ होते, ते आठ ते नऊला क्लब करून फक्त आता ऑलमोस्ट लाईक पाचवरती आणलेले आहे. पाचमध्ये पण कोर ॲक्च्युली दोनच आहेत, ऑलराईट, तीनच कोरमधले आहेत, बाकी दोन सॅटेलाईट पोर्टफोलिओज आहेत. तर सॅटेलाईट पोर्टफोलिओ काय आहे ते पण मी तुम्हाला सांगतोच. पण पहिली गोष्ट, माझा पोर्टफोलिओ एक आहे पतपेढी पोर्टफोलिओ, जो मागच्या वर्षी सुरू केलेला होता पतपेढी पोर्टफोलिओ. त्याचा ऑब्जेक्टिव्ह काय, ओके, गोल काय पहिला तर त्याचा गोल आहे शंभर कोटी पोचावं. पतपेढीमध्ये आपण कसे पैसे का लावतो, कारण एक अमाऊंट झाल्यावरती आपण पैसे काढतो ना, अरे आता दीड लाख रुपये जमले आता मी काढतो.
पण माझा मी टार्गेट ठेवलेला आहे की जेव्हा पण शंभर कोटी पोर्टफो पतपेढी पोर्टफोलिओचा पोहोचेल, मला माहिती नाही कधी पोहोचेल, पण जेव्हा पण पोहोचेल शंभर कोटीला, तेव्हा मी त्याच्यामधले दहा कोटी काढून अजून एक छान आलिशान घर बांधेन. आता सध्या गावाचं घर बांधणं चालूच आहे, पण मोठं आलिशान मला घर बांधायचं आहे, स्वप्नातलं असं घर, पण त्यासाठी दहा कोटी तरी किंमत कमीत कमी लागते. सो मी बोला स्वतः टार्गेट शंभर कोटी होऊन दे पतपेढी पोर्टफोलिओ, तेव्हा आपण विड्रॉल टाकूया. सो गोल काय, एक आलिशान घर बांधणं. ओके, टार्गेट काय, ते हंड्रेड सी आरचा टार्गेट आहे पोर्टफोलिओ व्हॅल्यूचा, आणि त्याच्यामध्ये फक्त दहा सी आर काढणार, कारण तो ऑलमोस्ट लाईक वर्षाचा प्रॉफिटसारखं झालं तेव्हाच्या हंड्रेड सी आर वरच्या. ओके, सो ते लॉजिक. सो पोर्टफोलिओ पण टच नाही करतोय आणि ॲट the same time फक्त प्रॉफिटचं वरचं थोडंसं मी सिस्टमॅटिकली विड्रॉल करतोय. हा माझा गोल पतपेढीला आहे. पण आता हा गोल अचीव्ह करण्यासाठी मला काहीतरी एक्स्ट्रा ऑर्डिनरी पण करणं गरजेचं आहे. एक्स्ट्रा ऑर्डिनरी काय करतोय आता, गोल सगळं डिसाईड झालं, आता मला माझे स्टेप्स घ्यायचे आहेत, पोर्टफोलिओ कसं चालला पाहिजे. सो त्यासाठी मी काय डिसाईड केलेलं आहे, ह्या पतपेढी पोर्टफोलिओला कधी पण रँडमली मार्केटमध्ये लावू शकत नाही. मार्केटमध्ये जेव्हा फॉल येईल, मार्केटमध्ये जेव्हा क्रॅश येईल, तेव्हाच पैसा सर्वात मोठा बनतो, राईट? सो त्यासाठी मी ह्या पतपेढी पोर्टफोलिओचे जे कॅरेक्टरिस्टिक्स होते, जे डेफिनेशन होते, जे रूल्स अँड रेग्युलेशन जे मी बनवलेले होते, जे चार्टर जो बनवलेला होता, जे काय तुम्ही म्हणू शकता त्याचे, ओके, ते रूल्स अँड रेग्युलेशनमध्ये मी एक गोष्ट टाकली की दररोज ह्या पतपेढी पोर्टफोलिओ मी काही ना काही अमाऊंट तर टाकणार मी या अकाउंटमध्ये, पण ती डिप्लॉय तेव्हाच करणार जेव्हा मार्केटमध्ये मेजर फॉल येईल. ती डिप्लॉय तेव्हाच करणार जेव्हा मार्केटमध्ये कमीत कमी दहा वीस पंचवीस असे त्या टक्क्यांमध्ये जर मार्केटमध्ये डिप आलं तर, नाही तोपर्यंत पैसा आहे कॅश इक्विव्हॅलंट्समध्ये जमा आहे, म्हणजे ॲटलिस्ट एक पाच सहा टक्के तरी मिळत राहणार पोर्टफोलिओमधनं ओव्हरऑल दरवर्षी. क्लिअर? सो असा हा मी हा गोल ह्याचा सेट केलेला आहे. मॅक्सिमम पैसा ॲज ऑफ आपण हा सव्वीस लाख छप्पन हजार आठशे बेचाळीस रुपयामधले पण नव्वद टक्केपेक्षा जास्त पैसा आज माझ्याकडे कॅश इक्विव्हॅलंट्समध्ये आहे. कॅश इक्विव्हॅलंटमध्ये तुम्ही म्हणशाल liquid liquid funds, liquid Bs, liquid debt mutual funds etcetera, cash in the bank, हे सगळं धरून तुम्ही धरू शकता. ओके, नेक्स्ट पोर्टफोलिओ आहे माझा घर खर्च पोर्टफोलिओ, जो मी पंधरा ऑगस्ट ह्या वर्षी सुरू केलेला. ओके, पंधरा ऑगस्टला सुरू केला. काय म्हणालो की बाबा घरातला जो घर खर्च जो आहे at some point of time मला माझे ॲक्टिव्ह इन्कममधनं मला द्यायचा नाही. जो मी आता मेहनतीने कमवतले, यूट्यूबचा माझा इन्कम असेल, म्हणजे अफिलिएटचा इन्कम असेल, माझा म्युच्युअल फंड बिझनेसचा इन्कम असेल, ऑलराईट. सो हे जे इन्कम माझ्याकडे येतात आहे तो मला खर्च नाही करायचा, माझा पोर्टफोलिओनेच तेवढा पैसा दिला पाहिजे, हा माझा फोकस असतो. घरखर्च पोर्टफोलिओची जस्ट पतपेढीचं पण तुम्हाला दाखवतोच. पहिला चार्ट कसा दिसतोय. सो फार पतपेढीचा चार्ट समोर असा दिसतोय आणि त्यासमोर येणारे डिव्हिडंड्स पण मी खाली मेन्शन करतोय, ऑलराईट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरखर्च पोर्टफोलिओमध्ये पण सेम थिंग मी काय ठरवलेलं आहे की घरखर्च पोर्टफोलिओमधला जो डिव्हिडंड इन्कम आहे, ट्रेडिंग प्रॉफिट पण नाही. डिव्हिडंड इन्कम जो येईल तोच मी घर खर्चासाठी वापरेल. ॲज ऑफ नाव काही जास्त नाही आहे, जरा ते तुम्हाला झूम करून दाखवतो, तुम्हाला आयडिया येईल. सो ॲज ऑफ नाव हे मी ट्रॅक करतोय सिन्स हा पंधरा ऑगस्टपर्यंत सुरू केलेला पोर्टफोलिओ आहे. सप्टेंबरमध्ये एकोणसाठ रुपये, ऑक्टोबरमध्ये एकोणसाठ रुपये, नोव्हेंबरमध्ये सोफार अठ्ठ्याण्णव रुपये आलेले आहेत. सो इन अदर वर्ड्स मी या पतपेढी पोर्टफोलिओला घेऊन एवढं तरी कॉन्फिडेंटली म्हणू शकतो की वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये माझ्याकडे ॲटलिस्ट मी एक लिटर दूध तरी घेऊ शकतो. ओके, नोव्हेंबरमध्ये मी दोन एक लिटर दूध आणि एक ब्रेड पण घेऊ शकतो. सो हा असा मी घर खर्च पोर्टफोलिओ सध्या चालत आहे. ऑफकोर्स छोट्या अमाऊंटमध्ये असल्यामुळे थोडंसं जरा अमाऊंट छोटे दिसणार, पण अगेन जसं तुम्ही ह्या पोर्टफोलिओवरती फोकस करत जाल तसं मी ह्याच्यामध्ये अमाऊंट ॲड करत राहीन. ऑल राईट, ॲक्टिव्ह इन्कममधलं ऑफकोर्स त्याप्रमाणे तो पोर्टफोलिओ वाढेल. आणि ऑफकोर्स ट्रेडिंग प्रॉफिट्समध्ये पण त्याच्यामुळे पण कंपाऊंडिंग नसेल एक्सेट्रा या त्या सगळ्या गोष्टीमुळे पण पोर्टफोलिओ वाढेल. सो व्हॅल्यू वाढेल तर डिव्हिडंड यील्ड वाढेल. ओके, सो सेकंड पोर्टफोलिओ माझा आहे घर खर्च पोर्टफोलिओ, जिकडे मी माझ्या डिव्हिडंड इन्कममधनं मी पैसा काढायचा प्रयत्न करणार आहे. माझ्या आजच्या तारखेला जर मला खर्च काढायचा असेल तर माझा किमान मला मला महिन्याचा मला काय म्हणतात ॲटलिस्ट दीड ते दोन लाख रुपये तरी लागतील कॅश फ्लोच्या हिशोबाने. सो माझा टार्गेट तो आहे पहिला, तर तेव्हाच जेव्हा मी होईन तेव्हाच तेव्हा बघूया आपण काय असेल टार्गेट. पण त्या टार्गेटला जाण्यासाठी माझ्या ॲटलिस्ट जर मला दोन लाख रुपये महिना काढायचा असेल म्हणजे वर्षाला चोवीस लाख रुपये काढायचे असतील तर माझा ॲक्च्युली माझे पोर्टफोलिओ व्हॅल्यू किती असली पाहिजे माहिती आहे का? मी परत ट्रेडिंग प्रॉफिट धरत नाही आहे, ओके, कारण मला काढायचा पैसा डिव्हिडंडमधनं. सो जर चोवीस लाख रुपये जर मला वर्षाला जर पाहिजे असतील तर इन this केस माझा चोवीस करोड रुपयाचा पोर्टफोलिओ तरी असला पाहिजे, कारण वन पर्सेंट चांगल्या स्टॉक्समध्ये आपण जेव्हा करतो कामं ते वन पर्सेंटचं डिव्हिडंड अप्रॉक्सिमेटली आपल्याला मिळतो. सो तो टार्गेट आहे की चोवीस कोटीच्या राऊंड अबाउट आपला पोर्टफोलिओ गेला पाहिजे माझा हा वाला घर खर्च पोर्टफोलिओ, तेव्हा मला चोवीस लाखाचा वर्षाला डिव्हिडंड तरी ऑलमोस्ट गॅरंटेड मिळेल. Okay, next portfolio mutual fund portfolio. आता हा म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ का सुरू केला, त्याच्या मागे एकतर आपला म्युच्युअल फंड बिझनेस पण आहे तुम्हाला, कारण जे पण मी कोणाला सांगतो की तुम्ही हे करावं ते मी करतोय का स्वतःहून, तेही मी करून दाखवतोय. ओके, सो फार काहीतरी माझं करंट पोर्टफोलिओ व्हॅल्यू जर तुम्हाला दाखवायला गेलो, याच्यामध्ये कुठे गेलं आपलं पोर्टफोलिओजमध्ये म्युच्युअल फंड्समध्ये, राईट, हां हा बघा. सो ॲज ऑफ नाव अकरा लाख पस्तीस हजार सातशे समथिंग समथिंग आहे. सो ह्या पोर्टफोलिओमध्ये परत माझ्या मेनली पाच मेन सिप्स चालू आहेत, पाच मेन सिप्स चालू आहेत. एक माझ्या नावाची दहा हजारची सिप, बायकोच्या नावाची दहा हजारची सिप, आईच्या नावाची दहा हजारची सिप, शायनी आणि मायराच्या नावाची दहा दहा हजारची सिप, आणि प्रत्येक सिप हे प्रत्येक त्यांच्या वाढदिवसाच्या तारखेला आहेत.
ओके, आता हे मी का करतोय? ऑफकोर्स ह्याच्यामध्ये लमसम पण आणि इतर गोष्टी पण ॲड करत असतो, पण हे का करतोय? कारण अगेन शायनीचं एज्युकेशनला बराच वेळ आहे. आणि दुसरी गोष्ट, स्टॉक मार्केट ट्रेडिंग शिकवण्याच्या आधी म्युच्युअल फंड इन्व्हेस्टिंगची सवय जर आपल्या मुलांना लागली, एक्झाम्पल एक दहा हजारचे सिपची जरी माझ्या मुलांना लागली, कारण वन ऑफ the objective तो आहे की मुलांना सेव्हिंग शिकवणं आणि इन्व्हेस्टिंगची ताकद पण दाखवणं वाया म्युच्युअल फंड्स पहिलं. आणि ही दहा हजारची सिप जी मी करतोय ॲज ऑफ नाव शायनीच्या नावावरती, जर तिने ही सिप पन्नास वर्ष जरी कंटिन्यू केली आणि अज्युम की मार्केट जवळजवळ पंधरा टक्क्याच्या हिशोबाने वाढलं, कारण चांगली फंड धरले तर तो पंधरा टक्क्याचा आपला कॅगर मिळू शकतो, तर ती संपत्ती तिच्याकडे तिच्या रिटायरमेंटपर्यंत, तिच्या साठीपर्यंत ऑलमोस्ट तिला अडीचशे ते तीनशे करोड रुपयापर्यंतचा कॉर्पस बनतो. बघा किती दहा हजार रुपयाची छोटी शिप. सो माझं गोल विथ म्युच्युअल फंड इन्व्हेस्टिंगचा मेन कारण होतं मुलांना शिकवणं सेव्हिंगचं महत्त्व, ऑफकोर्स नेटवर्थ जनरेशन पण. अगेन एक शंभर कोटीचा तो पोर्टफोलिओ क्रिएट करायचा आहे, शंभर कोटीचा पोर्टफोलिओ क्रिएट करून त्याच्यावरती एस डब्ल्यू पी लावून दाखवायची आहे आणि प्रॅक्टिकली या सगळ्या गोष्टी तुम्हालाही दाखवायच्या आहेत की मोठ्या पोर्टफोलिओवरती कसा आपल्याला पैसा आपला बनतो आणि रेग्युलरली आपला कॅश फ्लो पण कसा मिळू शकतो रिटायरमेंटसाठी. अगेन प्रॅक्टिकली ही जर्नी तुमच्यासमोर मी चालवणार आहे. Clear? So as of now, आणि ऑफकोर्स एक हे ट्रेडिंग चॅलेंजचा एक पोर्टफोलिओ आहे जिकडे मी एक बेस कॅपिटलने स्टार्ट केलेलं होतं, एक लाखापासून एक लाख ब्याण्णव ब्याऐंशी हजारपर्यंत पोहोचलेलं आहे. सो ही मोर लाईक ट्रेडिंग, स्वतःला अपडेट ठेवण्याच्या हिशोबाने, स्वतःची मास्टरी करण्याच्या हिशोबाने ती आहे याचा ऑब्जेक्टिव्ह. बाकी तसं बघायला ऑब्जेक्टिव्ह शंभर कोटी ह्याचा पण पोहोचवायचा, ह्याला ह्याचा ॲक्च्युली हजार कोटी पोहोचवायचा ऑब्जेक्टिव्ह आहे, पण बघूया काय होतं काय नाही होत. ही kind of fun kind of activity एक ट्रेडरसाठी असणं गरजेचं, त्यामुळे ठेवलेलं आहे. Finally U S stock portfolio as of now पूर्ण कॅश मी बाहेर काढलेली आहेत. बत्तीसशे डॉलरपर्यंत हा पोर्टफोलिओ गेलेला होता, ते बत्तीसशे डॉलरमधले पूर्ण काढून विड्रॉ करून सध्या बँकेत ठेवलेले आहेत. ऑलराईट, सो त्या अकाउंटमध्ये काही नाही आहे, कारण अमेरिकन मार्केट थोडंसं मला हिटेड वाटतंय म्हणून ते काढून ठेवले, पण अमेरिकन मार्केटच्या प्रत्येक फॉलमध्ये पण इकडे मी पैसा लावणार आहे. सो अशा प्रकारे, आणि अमेरिकन मार्केटच्या पोर्टफोलिओमध्ये अगेन माझं लॉजिक सेम आहे. ऑब्जेक्टिव्ह काय, समजा माझ्या मुलांना डाऊन the line युरोपमध्ये, यू एसमध्ये समजा, आणि इव्हन फर्दर मला पण असं वाटलं की आपल्या इकडे ॲडिशनल एक घर असावं कुठेतरी, असंच विकेंड होम किंवा काही बिझनेस करावा, तर डॉलरमध्ये जर अमाऊंट असेल तर चांगलं होईल, असं माझा एक थॉट प्रोसेस आहे की अच्छा वन मिलियन डॉलर माझ्याकडे पण आहे, अरे हा टेन मिलियन डॉलर माझ्याकडे पण आहे, समथिंग ती एक थॉट प्रोसेस आहे. आणि त्याच्या बेसिसवरती मी घर किंवा किंवा एक इंटरनॅशनल लेवलला जर समजा कधी स्वप्नात झालं तर नक्की ते मी करणार आहे. सो त्यासाठी हा यू एस पोर्टफोलिओ आहे. अमेरिकेमध्ये मेनली आम्हाला फोकस आहे लंडन, लंडन आम्हाला खूप आवडतं, लंडनमध्ये आम्हाला आमचं घर असावं असं आम्हाला वाटतं. ओके, सो हा पोर्टफोलिओ असा काय आहे. ओके, ह्याच्या व्यतिरिक्त ऑफकोर्स आपले आयुष्यामध्ये ऑलराईट, हा तर आता ह्याच्यामध्ये हा तर ब्रॉड लेवलचा झाला आपला इक्विटी पोर्टफोलिओज, इक्विटी आणि म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ किंवा लिक्विड ॲसेटचे पोर्टफोलिओ. ह्याच्या व्यतिरिक्त आप तुमचा सोन्याचा वेगळा पोर्टफोलिओ शकतो, ओके, सो सोन्यामध्ये काय काय असणार? तुम्ही फिजिकल गोल्ड असेल तुमच्या पोर्टफोलिओमध्ये, तुमच्या पोर्टफोलिओमध्ये म्युच्युअल फंड्स असतील. ऑलराईट, म्युच्युअल फंड ॲक्च्युली ह्याच्यामध्ये देतील, पण फिजिकल गोल्ड मेनली तर असणार. ऑलराईट, किंवा गव्हर्नमेंट बॉन्ड्स असतील, असे काय असतील तुमच्याकडे तर ते गोल्ड पोर्टफोलिओमध्ये येतील. आणि फायनली तुमच्याकडे इवन फॉर that matter तुम्ही तुमचं रिअल इस्टेट, सगळ्यांकडे रिअल इस्टेट आहे, सो रिअल इस्टेटचा एक वेगळा पोर्टफोलिओ धरायचा. तुमचं राहतं घर, तुमचं इन्व्हेस्टेड घर, तुमचं गावचं घर, हा पण पोर्टफोलिओ. ओके, पण हे मी धरले नाही आहे कारण हे हे सगळ्यांकडेच असतातच आणि सगळे लोक काही ना काही करणारच आहे. पण इक्विटीमध्ये गोल वन एक पोर्टफोलिओ, गोल टू दुसरा पोर्टफोलिओ, गोल थ्री तिसरा पोर्टफोलिओ, गोल फोर चौथा पोर्टफोलिओ. सो तुमचे नंबर ऑफ जे मेजर गोल्स आहेत, रिटायरमेंट, एज्युकेशन आणि जे काय आता माझ्या मुलाचं शिक शिकवणं, घर वीर घेणं एक्सेट्रा, तसं काय असेल तर नक्की त्याप्रमाणे पोर्टफोलिओ असले पाहिजे. पण एवढे पण पोर्टफोलिओ करू नका जे मॅनेज मॅनेज करण्याच्या आवाक्याच्या बाहेर जातील. कारण काय की शेवटी परत काय होतं की मल्टिपल पोर्टफोलिओ ठेवले ना तरी कन्फ्युजन होईल. सो त्याला पण कन्सॉलिडेट करायचं. मी नऊ दहापर्यंत गेलेलो तर कन्सॉलिडेट करून परत एक तीन चारपर्यंत आणलेलं आहे, कारण सगळ्यांचे ऑब्जेक्टिव्ह मला बघायला गेलं सर ऑलमोस्ट सिमिलरच वाटायला लागले. अरे dividend, cash flow, net worth generation, म्हणून त्याला क्लब केलेलं. So slowly and steadily major आयुष्याच्या गोल्ससाठी पोर्टफोलिओ करा. रिटायरमेंटचा गोल असेल म्युच्युअल फंड हा बेस्ट आहे इन्व्हेस्टिंगच्या हिशोबाने. मी तुमच्यावर काम करायला रेडी आहे, लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि ट्रेडिंगच्या हिशोबाने शॉर्ट टर्म गोल्स पॉसिबल आहे जर तुम्ही ट्रेडिंगला स्वतःला एक्सपर्ट करू शकाल, माहीर करू शकाल तर. एनिवेज शेअर मार्केट शिकायचं असेल लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि टेलिग्राम चॅनल मस्ट जॉईन आहे. आणि ॲटलिस्ट रिटायरमेंटसाठी प्रत्येकाने काहीतरी छोटीशी सिप तरी म्युच्युअल फंड असावी आणि माझ्याबरोबर काम करायला सुरू करा. मी तुमच्यावर काम करायला रेडी आहे. मी आहे महेश पाटील. काही पण क्वेश्चन असतील माझ्या कट्टर फॉलोअर्सना लिंक डिस्क कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. मी येणाऱ्या व्हिडिओजमध्ये त्याचं उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.